बत्तीस वर्षानंतर एकत्र जमले नांदुरी जिल्हा परिषद शाळेचा गेट टू गेदर उत्साहात. तुळजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय शाळा नांदुरी या शाळेतील सन एकोणीसशे ब्याण्णवच्या सातवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा गेट टू गेदर मोठ्या उत्साहात पार पाडला. पुन्हा एकदा जिल्हा परिषद केंद्रीय शाळा नांदुरीचा सातवीचा वर्ग बत्तीस वर्षानंतर माजी विद्यार्थ्यांनी भरला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक भालचंद्र पोद्दार गुरुजी हे होते, तर सेवानिवृत्त केंद्र प्रमुख सिद्धलिंग राजमाने, माजी सरपंच महादेव सरडे यांची उपस्थिती होती. यावेळी सन एकोणीसशे ब्याण्णव या सातवीच्या वर्गातील आठवणींना शिकवणारे शिक्षक बलभीम कांबळे, बाजीराव जाधव, दासराव भोकरे, अरुण बनसोडे, भागवत पांचाळ, करीम शेख आदी सेवानिवृत्त गुरुजन उपस्थित होते. यावेळी सन एकोणीसशे ब्याण्णव वर्गातील शासकीय तंत्रनिकेतन धाराशिव येथील प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर फुलचंद यमगर व अक्कलकोट येथे पोलीस हवालदार म्हणून कार्यरत असलेले विपिन सुरवसे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी जन्मलेल्या मित्रमैत्रिणींनी आपली मनोगते व्यक्त केली. शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देताना अनेकांचे डोळे पाणावलेले होते. विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या सर्व वर्ग मित्रमैत्रिणींनी यांचा सत्कार गुरुजनांच्या हस्ते यावेळी पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन अंबाई कांबळे यांनी, प्रास्ताविक डॉक्टर फुलचंद यमगर तर आभार ज्ञानेश्वर सरडे यांनी मानले. यावेळी सन एकोणीसशे ब्याण्णव मधील विद्यार्थी यांच्या वतीने शाळेत सहा सीलिंग फॅन भेट देण्यात आले. यावेळी शिवाजी सरडे, विजय पाटील, विपिन सुरवसे, विकास पाटील, दयानंद पाटील, तानाजी भांडेकर, हनीफ शेख, विठ्ठल मुळूक, मच्छिंद्र यमगर, करीम शेख, मनीषा मुळे, कविता साखरे, मंदाकिनी सरडे, मंगल मुळे, अनिता पाटील, सुजाता सोनवणे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माजी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.